shree swami samarth. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला जी काही झाडे असतात ती झाडे आपल्या आयुष्यात असलेल्या संकटांना कमी करायला मदत करू शकतात. धनप्राप्तीसाठी देखील या झाडांची मदत होते. झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचा आणि अनेक दिव्य शक्तींचा वास असतो. खास करून पिंपळाच्या वृक्षामध्ये देवी देवतांचा वास असतो. पिंपळाच्या वृक्षात सकारात्मकता जास्त असते. अशी काही रोपे आहेत की ज्या आपल्या अंगणात लावली तर जीवनातील गरिबी, नजरदोष, वास्तुदोष, आजारपण अशा अनेक समस्या तत्काळ नष्ट होतात आणि आपल्या घरात सकारात्मकता येऊन मनुष्य आपल्या जीवनात प्रगती करू लागतात आणि माता लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात राहतो. अशी रोपे तुम्ही तुमच्या घराच्या आसपास लावली तर तुमच्या घराची बरकत होण्यास सुरुवात होईल. एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने या रोपांना आपल्या घराजवळ लावले तर ती व्यक्ती अतिशय धनवान आणि सुखसमृद्धीने मालामाल होईल. अनेक जण आपल्या आवडीप्रमाणे रोपे लावतात, पण काही उपयुक्त रोपांचा समावेश केल्यास अधिक लाभ होतो. त्याचबरोबर घर प्रसन्न व्हावे यासाठी बहुतेक जण आपल्या घरासमोर तुळशी, मनी प्लांट, बेल इत्यादी रोपे लावतात. या उलट अशी रोपे आहेत की जी घरात किंवा घराच्या अंगणात लावू नये. अशा रोपांमुळे घरात सतत वाईट घटना घडत राहतात. चला जाणून घेऊया अशी कोणती आहेत ती तीन रोपे जी तुमच्या घराच्या अंगणात अवश्य लावावी आणि कोणती आहेत जी पाच प्रकारची रोपे जी घराच्या अंगणात अजिबात लावू नये आणि लावली असतील तर मुळासकट फेकून द्यावीत. प्रथम जाणून घेऊया तीन रोपे जी तुमच्या घराच्या अंगणात तुम्ही लावू शकता. पहिले आहे शिवलिंग रोप. प्राचीन ग्रंथानुसार शिवलिंगाच्या रूप रोपामध्ये भगवान शिवशंकरांचे स्वरूप आहे. शिवलिंगाच्या बीजाची आकृती असते, ती शिवलिंगासारखी असते, त्यामुळे या रोपाला शिवलिंगाचे नाव दिले आहे. ज्या घराच्या अंगणात शिवलिंगाचे रोप असते त्या घरावर आणि त्या घरातील व्यक्तींवर भगवान शिवशंकरांची कृपा असते आणि संपूर्ण कुटुंब सुखसमृद्धीने भरभरून जाते. त्या व्यक्तींच्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, ऐश्वर्य, वैभव नांदते, कारण या रोपाचे संरक्षण स्वयं शिवशंकर गण करतात. आणि ज्या घरामध्ये ही रोपे असतात तिथे भगवान शिवशंकर स्वयं येऊन त्या घरातील गरिबी, दारिद्रता, सर्व दूषित बाधांना पूर्णपणे नष्ट करतात. दुसरे रोप मधुमालती रोप. मधुमालती रोपाच्या सुगंधापासून कोणी वाचू शकत नाही. मधुमालती रोपाची माळ स्वयं महालक्ष्मी धारण करते. मधुमालतीचे रोप ज्या ठिकाणी असते तिथे स्वयं माता लक्ष्मी वास करते. हे रोप ज्या घराच्या अंगणात असते त्या घरातील व्यक्तींच्या जीवनात प्रगती घडून येते. त्या व्यक्तींचे नशीब बदलून आर्थिक समस्या दूर होतात. घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकते ऊर्जेचा वा संचार होतो. या रोपाच्या पानाचा सुगंध शनी, राहू, केतू यांना अत्यंत प्रिय आहे. तिसरे रोप आहे कनेरी रोप.
कनेरी रोप पवित्र रोप मानले जाते. कनेरी रोपाला सोन्या इतकाच मान देण्यात आला आहे. कनेरी रोपाची माळ श्री गणेशांना धारण केली तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील गरिबी आणि मागील जन्माचे दोष नष्ट होतात. या रोपामध्ये सर्व देवता देवतांची शक्ती समाविष्ट आहे. जिथे कानेरी रोप लावले जाते तिथे धनसंपत्ती स्वयं खेचली जाते आणि सोन्या चांदीसारखा पैसा घरात येऊन तुमच्या घराची बरकत होते. ही काही रोपे आहेत ती तुमच्या घराच्या अंगणात आवर्जून लावा. आता जाणून घेऊया कोणती ती पाच रोपे आहेत जी घराच्या अंगणात लावू नयेत. पहिले रोप मंदार रोप. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते या रोपामधून दुधासारखा सफेद पदार्थ निघतो. ती रोपे घरात नकारात्मकता ऊर्जा बनवतात. दुसरं रोप खजूर रोप. काही लोक घराच्या सजावटीसाठी खजुराचं रोप लावतात, पण हे रोप घराच्या आसपास लावू नये. यामुळे घरात आर्थिक समस्या निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सदस्यांची प्रगती आणि उन्नती खंडित होते. तिसरे रोप पिंपळाचे रोप. कित्येक लोक पिंपळाचे रोप लावत नाहीत, पण पावसाळ्यात आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठेतरी भिंतीला पिंपळाचे रोप उगवून येते. काही लोक शुभ म्हणून तसेच राहून देतात. या रोपामुळे आपल्या जीवनात धनाची हानी होऊ लागते. तुमच्या घरात पिंपळाचे रोप उगवले असेल तर त्या रोपाची पूजा करून त्याला काढून कुठल्या तरी मंदिराच्या परिसरात नेऊन लावावे. चौथे रोप काटेरी रोप. ज्या रोपाच्या फांद्यांना काटे असतात ही रोपे तुमच्या अंगणात लावू नये. ही रोपे घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता निर्माण करतात. मात्र तुम्ही गुलाबाचे रोप लावू इच्छित असाल तर ते रोप घराच्या छतावर किंवा कुंडीत लावावे, पण अंगणात लावू नये. नागफणी किंवा अन्य काटेरी रोपे सुद्धा तुमच्या अंगणात लावू नये. बाबुळाचे झाड देखील अंगणात लावू नये. ही रोपे देखील काटेरी रोपे आहेत, म्हणून ही रोपे टाळावीत. यामुळे घरात वाद भांडणे होतात. पाचवे रोप चिंचेचे रोप. हे रोप घरात किंवा आजूबाजूला असणे अशुभ मानले आहे. ज्या लोकांच्या घराच्या आसपास चिंचेचे रोप अगदी जवळ असते त्या लोकांच्या जीवनात अनेक समस्या अडचणी असतात. अनेक आजारांना सामोरे जावे लागते. काही लोक आपल्या घराच्या परिसरात बोराची रोपे देखील लावतात. बोरे खाण्यासाठी चविष्ट असतात, पण बोराच्या रोपाने आपल्या कार्यात सतत अडचणी येत असतात, कारण बोराच्या रोपांना सुद्धा काटे असतात. ही अशी काही रोपे आहेत जी तुमच्या अंगणात अजिबात लावू नये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. shree swami samarth.